नमस्कार, मुरंबा मालिकेमध्ये आपण पाहत आहोत अक्षय हा त्याच्या बाबांच्या काळजीपोटी त्यांच्याजवळ जाऊन बसतो. त्याच्या आईला सांगतो, आई मी इथे बसतो, तू थोडा वेळ बाहेर जाऊन आराम करतेस का? तेव्हा ती म्हणते, नको, माझा सगळा जीव त्यांच्याकडेच लागून राहील, मीही इथेच बसते, हवं तर तू जाऊन झोप. तेव्हा तो म्हणतो, मी लक्ष देतो बा माझ्या बाबांकडे, आई तू जा आराम कर. आणि मग ती जायला निघते. तितक्यात शशिकांत शुद्धीवर येतात. बाबा हा शब्द ऐकताच त्याच्या अंगात जीव येतो आणि तो म्हणतो, मुला मला परत एकदा बाबा म्हण, बछड्या एकदा पुन्हा हाक मार ना. तेव्हा तो तिथून निघून जातो. बछड्या बछड्या म्हणत म्हणत तो पुन्हा झोपी जातो, पण परत काही अक्षय त्याला बाबा म्हणत नाही. दुसऱ्या दिवशी शुद्धीवर आल्यानंतर डॉक्टर त्याला त्याचा चेहरा दाखवतो. डोळा पाहिल्यानंतर त्याच्या पायाखालची जमीनच हलते. प्रत्येकाच्या अंगावरती काटा येईल, शहारा येईल असा तो डोळा झालेला असतो. इकडे भाजी मार्केटमध्ये पोहोचल्यानंतर अक्षय वारंवार सांगतो, बाबांची औषधं आणि भाजीपाला घेऊन लवकरात लवकर घरी जा. तेव्हा ती भाजीपाला घेत असताना तिचा मोबाईल चोरीला जातो. खूप शोधते पण मोबाईल शो भेटतच नाही आणि त्यामुळे ती घरी जायचं उशीर होऊन जातो. आता पुढे जे काही होणार ते खूपच भयंकर होणार, ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू.